महाराष्ट्राच्या 15व्या विधानसभेच्या स्थापनेसाठी आणि राज्याला नवे मुख्यमंत्री लाभण्यासाठी आता केवळ 24 तासाची वाट पाहावी लागणार आहे. राज्यातील जनतेने महायुतीच्या बाजूने कौल दिला असून महायुतीने राज्यात तब्बल 235 जागा जिंकल्यात. महायुतीत मागील काही दिवसांपासून मुख्यमंत्री पदावरून रस्सीखेच झाल्याचंही पाहायला मिळालं. मुख्यमंत्री, गृहमंत्री पदावरून गोंधळ चालू असताना सुरुवातीला एक पत्रकार परिषद घेत काळजीवाहू मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी मुख्यमंत्री पदाबाबत मोदी शाह जो निर्णय घेतील तो मान्य असेल असं सांगितलं होतं. पण आता समोर आलेल्या काही वृत्तांमध्ये अमित शहांबरोबर झालेल्या बैठकीत शिंदेंनी किमान 6 महिन्यांसाठी मुख्यमंत्री पद मिळावं अशी मागणी केली होती असं समजतंय. नेमकी ही माहिती काय आहे हे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून सविस्तर पाहूया. नमस्कार, आपण पाहत आहात Loksatta live. Eknath Shinde यांना पुन्हा एकदा राज्याचं नेतृत्व करण्याची इच्छा होती, मात्र भाजपाकडून नकार मिळाल्यानंतर शिंदे यांनी असं स्पष्ट केलं की भाजपा पक्षश्रेष्ठी मुख्यमंत्री पदासाठी ज्या नेत्याचं नाव जाहीर करतील त्याला मी पूर्ण पाठिंबा देईन. मात्र शिंदे आता महायुतीच्या सरकारमध्ये गृहमंत्रीपद मिळावं यासाठी प्रयत्न करत असल्याचं सुद्धा सांगितलं जातंय. गृहमंत्रीपदामुळेच महायुतीच्या चर्चा लांबल्या असून शपथविधी सुद्धा रखडल्याची चर्चा आहे. मुख्यमंत्रीपद, गृहमंत्रीपद व खाते वाटपासंदर्भातील चर्चेसाठी एकनाथ शिंदे यांनी गेल्या आठवड्यात दिल्लीला जाऊन भाजपचे वरिष्ठ नेते व केंद्रीय गृहमंत्री amit shah यांचीही भेट घेतली होती आणि याच भेटीत त्यांनी भाजपाकडे किमान सुरुवातीचे 6 महिने आपल्याला मुख्यमंत्रीपद दिलं जावं अशी मागणी केल्याचं वृत्त समोर आलंय. एकनाथ शिंदे यांनी amit shah यांच्या भेटीवेळी नव्या सरकारमध्ये सुरुवातीचे 6 महिने मुख्यमंत्रीपद मागितल्याचं वृत्त टाइम्स ऑफ इंडियाच्या हवाल्याने Loksattaने प्रसिद्ध केले. एका वरिष्ठ भाजपा नेत्याच्या हवाल्याने हे वृत्त देण्यात आलंय. मात्र भाजपने ही मागणी तिथल्या तिथे फेटाळून लावली असं सुद्धा स्पष्ट करण्यात आलंय. असं केल्यास राजकारणात एक चुकीचं उदाहरण जाईल असं भाजपाने सांगितलंय. तसंच 6 महिन्यांसाठी मुख्यमंत्री पदाची नियुक्ती करणं हे योग्य नाही असा निर्णय घेतल्याने देशाच्या राजकारणात एक चुकीचं उदाहरण जाईल, त्याचबरोबर प्रशासनावर त्याचा विपरीत परिणाम होईल आणि भाजपा कार्यकर्त्यांनाही हे आवडणार नाही अशी भूमिका भाजपने घेतली आहे. दरम्यान यावेळी भाजपने शिंदे यांना असाही प्रश्न केला की सध्याच्या घडीला तुम्ही भाजपा अध्यक्षांच्या जागी असता तर तुम्ही काय केलं असतं? इतक्या मोठ्या संख्येने तुमचे आमदार निवडून आले असते तर तुम्ही मुख्यमंत्री पदावरील दावा सोडला असता का? या प्रश्नावरती शिंदे यांच्याकडे उत्तर नव्हतं असं सुद्धा या भाजपा नेत्याने सांगितले. दरम्यान 23 नोव्हेंबर रोजी महाराष्ट्र विधानसभा निवडणुकीचा निकाल जाहीर झाला असून राज्यात महायुतीने बहुमत मिळवलंय. महायुतीला 288 पैकी 235 जागांवर विजय मिळालाय, तर महाविकास आघाडीला केवळ 49 जागा जिंकता आल्या. महायुतीत भाजपा हा 132 जागांसह सर्वात मोठा पक्ष ठरलेला आहे, तर शिवसेनेच्या शिंदे गटाला 57, राष्ट्रवादी काँग्रेसच्या अजित पवार गटाला 41 जागा जिंकता आल्यात. मविआमध्ये शिवसेनेच्या ठाकरे गटाला 20 जागा, काँग्रेसला 16 जागा व राष्ट्रवादी काँग्रेसच्या शरदचंद्र पवार गटाला अवघ्या 10 जागा जिंकता आल्यात. महाराष्ट्र विधानसभा निवडणुकीनंतर आता 5 डिसेंबर 2024 ला मुंबईतील आझाद मैदानावर महायुतीचा शपथविधी सोहळा पार पडणार आहे. या शपथविधी सोहळ्याचे सगळे अपडेट्स वेळच्या वेळी पाहण्यासाठी Loksattaच्या यूट्यूब चॅनलला आजच सबस्क्राईब करा. पाहत रहा Loksatta live.